याच्यामध्ये माझा आणि जाहीर सभेचा आणि पावसाचा काही संबंध आहे. महाराष्ट्रामध्ये अनेक वेळेला मी बोलायला उभं राहिलो की पावसाची सुरुवात होते आणि तशा परिस्थितीमध्ये बोलल्याच्या नंतर निवडणुकीचा निकाल हा चांगला लागतो. मला आनंद आहे की आज इचलकरंजी मतदारसंघातून मल्हारराव करंजे, हातकणंगलेमधून राजूबाबा आवळे, शिरोळमधून गणपतरावजी पाटील, व्यासपीठावरचे सगळे प्रमुख नेते आणि उपस्थित बंधू भगिनींनो, मध्यंतरी देशाच्या लोकसभेची निवडणूक झाली, आता विधानसभेची निवडणूक आहे. या निवडणुकीमध्ये महाराष्ट्राचा कारभार कुणाच्या हातामध्ये द्यायचा याचा निकाल आपल्या सगळ्यांना घ्यायचा आहे. आणि ज्यांच्या हातामध्ये आपण महाराष्ट्राची सत्ता दिली त्यांचा पाच वर्षाचा अनुभव बघितला तर आज इथं सत्तेमध्ये बदल केल्याशिवाय पर्याय आपल्या सगळ्यांच्या समोर नाही. आणि तो सत्तेमध्ये बदल करायचा असेल तर महाविकास आघाडीचे उमेदवार मोठ्या मताने विजय करणं आणि महाराष्ट्राच्या राजकारणात बदल करणं हे ऐतिहासिक काम उद्याच्या वीस तारखेला तुम्हाला सगळ्यांना करायचं आहे. आणि म्हणून महाविकास आघाडीच्या उमेदवारांना मोठ्या मताने तुम्ही विजय करा. माझी खात्री आहे की महाराष्ट्र झाल्याशिवाय होणार नाही. यापेक्षा अधिक या ठिकाणी बोलावं असं मला वाटत नाही. भर पावसामध्ये तुम्ही या ठिकाणी आलात, आम्हाला लोकांची भूमिका समजून घेण्याची तयारी झाली, त्याबद्दल तुम्हाला सगळ्यांना लाख लाख धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
हात वर कर, हात वर कर, हात वर कर, हात वर कर, हात हात साहेब, हात वर.
हे लोकशाहीचा तू कणा.
महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातून माझ्या प्रचारासाठी आदरणीय आमचे नेते पवार साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत आणि या वरुण राजाच्या साक्षीनं ज्या पद्धतीनं राज्यामध्ये अनेक वेळा पवार साहेबांनी वरुण राजाच्या साक्षीनं जेव्हा सभा घेतली तेव्हा अत्यंत चांगल्या पद्धतीचा रिझल्ट त्या ठिकाणी लागलेला आहे आणि हा विजय या इचलकरंजी शहराच्या परिवर्तनासाठी त्या ठिकाणी होणार अशा पद्धतीची खात्री त्या ठिकाणी व्यक्त करतो. आपण सर्वजण आपण सर्वजण ज्या पद्धतीनं या शहराच्या विकासासाठी आणि घराशा घराणेशाही संपवण्यासाठी आपण एकत्र येऊन आदरणीय सर्व मान्यवर
बोला, तुम्ही बोला बोला. खाली खाली घ्या, खाली घ्या, बापू, खाली घ्या, खाली घ्या की
हिंदूराव शेळके साहेब असतील, मामा जाधव असतील, रणजित जाधव असतील, खास करून वसंत माळे असतील, अनेक अनेक कार्यकर्ते सातत्यानं या संदर्भात माझ्या पाठीशी राहून या महाविकास आघाडीच्या उमेदवाराला त्या ठिकाणी निवडण्यासाठी प्रयत्न करत आहेत.
बापू,
खास करून काँग्रेसचे तिन्ही नेते बावस्कर साहेब असतील, संजय कांबळे असतील, राहुल खंजिरे असतील, कम्युनिस्ट पार्टीचे असतील, शिवसेनेचे सर्व नेते असतील, समाजवादी पार्टीचे सर्व नेते, सर्व आपचे घटक पक्षाचे सगळे पदाधिकारी, खास करून राजीव शेट्टी साहेबांचे शेतकरी संघटना, अशा अनेक जण आपल्या विजयासाठी आदरणीय जांभळे साहेबांनी त्या ठिकाणी उमेदवारी मागितली होती, तरी सुद्धा माझ्या विजयासाठी दोन मिनिटं पावलं मागं ठेवून त्या ठिकाणी पुढे जाण्याचा यशस्वीपणाने त्या ठिकाणी प्रयत्न केला.
खाली बस. ए जरा खाली घे.
या सगळ्या गोष्टीकडे विचार पाहता मी सर्वांना सांगू इच्छितो की या इचलकरंजी शहराच्या दिलेले आमदारकी आपण मला जर निवडून या निमित्ताने देणार आहे, मी या ते तेवीस तारखेच्या निवी निकालानंतर या शहराचा आमदार होणार आहे. या आमदाराचा दिली आमदारकी या शरीराच्या शहराच्या.